आंदोलनजीवी कॉम्रेड्सना क्रांतिकारी लाल सलाम.
बर्डे साहेबावर त्यांना त्यांचा फोटो आहे आणि त्यांच्या
मित्रांनो, बऱ्याच लोकांनी
आपल्या विकास चव्हाण छानशी कविता केली तर त्यांनी व्यक्त केले, त्यांच्यावरती प्रेम व्यक्त केलं.
कशासाठी हे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणलं जात आहे ह्याच्याविषयी बोलून झालेलं आहे.
विकास चव्हाण सरांना विनंती करते
खूप तज्ज्ञ लोक या विषयावर बोललेले आहेत.
आणि त्याच्या सर्वांनी टाळ्या
त्यामुळे त्या कायद्याच्या चौकटीमध्ये जाण्याच्या ऐवजी याला बदलायचं कसं आणि याला पराजित कसं करायचं याविषयी मी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो की हा जो कायदा आणलेला आहे, अशाच प्रकारचा एक सक्तीचा जी आर काल ह्या तमाम महाराष्ट्राने उधळून लावलेला आहे आणि तो म्हणजे हिंदीची सक्ती करणारा तो जी आर होता. हा जी आर याच फडणवीस सरकारने मागे घेतला, ज्या फडणवीस सरकारकडे प्रचंड असं बहुमत आहे
मित्रांनो नमस्कार. आज जे आपण यश पाहतोय, आज जे आपल्याला यश मिळणार आहे ते फक्त आणि
आणि या फडणवीस सरकारने हा जी आर का मागे घेतला?